नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, anatomy चा विषय जर आपल्याला व्यवस्थित समजायचा असेल तर anatomy ची एक विशिष्ट भाषा असते, ती आपल्याला येणं किंवा समजणं खूप महत्त्वाचं आहे. तर याच अनुषंगाने आज आपण anatomy चा पहिला टॉपिक बघणार आहोत, ज्याचं नाव आहे position and planes in anatomy. तर पोझिशनचा अर्थ होतो स्थिती, म्हणजे आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या स्थिती कोणत्या आहेत आणि त्यांचे महत्त्व काय आहेत. आणि प्लेन्स म्हणजे पृष्ठे, हे इमॅजिनरी प्लेन्स असतात जे आपल्या बॉडीला वेगवेगळ्या भागांमध्ये डिवाईड करतात. तर हे प्लेन्स कोणते आहेत आणि त्याचे महत्त्व काय आहे ते आपण समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर याला जरूर सबस्क्राईब करा, कारण याचा तुम्हाला पुढे खूप फायदा होणार आहे. तर मित्रांनो, चला आपण आजचा टॉपिक सुरू करूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण हे बघणार आहोत की anatomy चा अर्थ काय आहे. जर मराठीत तुम्ही anatomy चा अर्थ जर लक्षात घेतला तर त्याचा अर्थ होतो शरीर रचना शास्त्र, म्हणजे आपल्या शरीराची रचना कशी केलेली आहे ती आपण या anatomy विषयामध्ये शिकतो. तर anatomy ची जर डेफिनेशन ऑफ आपण बघितली तर ती अशी आहे की anatomy is the science that deals with the structure of body from macroscopic to microscopic level. तर मॅक्रोस्कोपिक म्हणजे स्थूल, म्हणजे आपल्या स्थूल शरीराची रचना कशी आहे, आणि मायक्रोस्कोपिक म्हणजे सूक्ष्म, म्हणजे आपल्या सूक्ष्म लेवलवर सुद्धा शरीराची रचना कशी आहे ती आपण ज्या विषयामध्ये शिकतो त्याला म्हणतात anatomy. तर हा anatomy शब्द आला कुठून? तर एक ग्रीक वर्ड आहे, ग्रीक या भाषेमध्ये एक शब्द आहे ॲनाटोम, ज्याचा अर्थ होतो कट ओपन, म्हणजे कापणे आणि ओपन करणे. तर याच ॲनाटोम शब्दावरून आपल्याला शब्द मिळाला anatomy. आता आपण बघणार आहोत की आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या स्थिती किंवा पोझिशन्स कोणत्या आहेत, आणि त्यामधले सगळ्यात पहिली जी पोझिशन आहे ती आहे anatomical position. तर ही पोझिशन या प्रकारे असते. तर याचं जर आपण डिस्क्रिप्शन बघितलं तर इथे काय आहे की हा जो व्यक्ती आहे तो एक सरळ उभा आहे, तो समोर बघतो आहे, त्याचे हात त्याच्या शरीराच्या बाजूला आहे, जे तळहात जे आहे ते समोरच्या दिशेने आहेत आणि पायसुद्धा एकमेकांना लागून आहेत. तर याला म्हणायचं anatomical position. तर ही जी पोझिशन आहे ती डिस्क्राईब करायची गरज का पडली? तर याचा इम्पॉर्टन्स असा आहे, to in anatomical description of various structures is made in anatomical position to ensure accuracy and consistency.
फॉर एक्झाम्पल, एखाद्या मुलाला जर सांगितलं की तू आपल्या मांडीचं हाड जे फिमर आहे ते डिस्क्राईब कर आणि दुसऱ्या मुलाला सुद्धा तेच हाड डिस्क्राईब करायला सांगितलं तर तुम्हाला म्हणजे त्या दोन्ही मुलांना ते हाड जे आहे एका स्पेसिफिक पोझिशनमध्येच पकडावं लागेल. एक मुलगा त्या हाडाला एका पोझिशनमध्ये पकडून वेगळं डिस्क्राईब करेल आणि दुसरा वेगळं डिस्क्राईब करेल तर प्रॉब्लेम होईल. तर एक एकरूपता येण्यासाठी ही anatomical position डिस्क्राईब केलेली आहे. म्हणजे या anatomical पोझिशनमध्ये ही आपली मांडी आहे, तर या मांडीच्या ठिकाणी जे फिमर आहे ते कोणत्या पोझिशनमध्ये असतं त्याला त्याची anatomical position म्हणतात आणि त्याच anatomical पोझिशनमध्ये आपल्याला ते फिमर डिस्क्राईब करावं लागतं किंवा कोणताही ऑर्गन जो आहे तो डिस्क्राईब करावा लागतो. तर अशी ही जी anatomical position आहे ती आपल्याला माहीत असणं खूप आवश्यक आहे. दुसरी जी पोझिशन आहे त्याला म्हणतात supine position. आता supine position म्हणजे सिम्पल पोझिशन, म्हणजे आपण जेव्हा पाठीवर झोपतो सरळ ती असते supine position. When a person is lying on his or her back, arms are by the side, palms facing upwards and feet put together. म्हणजे ही जी व्यक्ती आहे ती झोपलेली आहे, हात बाजूनी आहे शरीराच्या, जे तळहात आहे ते आकाशाच्या दिशेने आहे आणि पायसुद्धा एकमेकांना लागून आहे, तर याला म्हणायचं supine position. तर याचं महत्त्व काय आहे? When to access the thoracic area or abdominal cavity, म्हणजे तुम्हाला जेव्हा पोटाच्या ठिकाणी काही ऑपरेशन करायचे असतील किंवा छातीच्या ठिकाणी काही ऑपरेशन करायचे असतील तर ही पोझिशन दिल्या जाते. किंवा anatomy मध्ये जेव्हा काही डिसेक्शन्स केले जातात तेव्हासुद्धा ही पोझिशन दिली जाते. आणि ऑटॉप्सीज केले जातात म्हणजे शवविच्छेदन जेव्हा केले जाते तेव्हासुद्धा ही पोझिशन दिल्या जाते. तर याला म्हणतात supine position. याच्या उलट जी पोझिशन आहे ती आहे prone position. म्हणजे जेव्हा आपण पोटावर किंवा छातीवर झोपतो त्याला म्हणतात prone position. When the person is lying on his or her face, chest and abdomen is said to be a prone position. तर याचा इम्पॉर्टन्स काय आहे? जेव्हा आपल्याला आपल्या इथे जो मणका असतो त्याची काही सर्जरी करायची असेल तर ही पोझिशन दिली जाते. आणि दुसरं, ही जी पोझिशन आहे त्याच्यामध्ये ऑक्सिजनेशनसुद्धा वाढतं. तुम्हाला जर आठवत असेल तर ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता त्यावेळेस असं सजेशन दिलं जात होतं की जे पेशंट्स आहेत त्यांनी आपल्या छातीवर किंवा पोटावर असं पालथं झोपणं त्यांना फायदेशीर आहे. तर याच्यावरून आपल्याला हे लक्षात येईल की या पोझिशनमध्ये जे ऑक्सिजनेशन आहे, ज्या लोकांना रेस्पिरेटरी डिस्ट्रेस आहे त्यांचं ऑक्सिजनेशन या पोझिशनमध्ये इम्प्रूव्ह होऊ शकतं.
नंतर जी आहे ती आहे लाय राईट लॅटरल रिकम्बंट, म्हणजे आपण जेव्हा उजवी कुशी घेऊन झोपतो त्याला म्हणायचं राईट लॅटरल रिकम्बंट पोझिशन. तर या पोझिशनचा इम्पॉर्टन्स काय आहे, जेव्हा आपल्याला शरीराची लेफ्ट साईडची म्हणजे डावी साईड जी आहे ती जर ॲक्सेस करायची असेल, काही सर्जरी तिथे करायची असेल तर आपण ही पोझिशन देतो. त्याच्या अपोजिट जी पोझिशन आहे ती आहे लेफ्ट लॅटरल रिकम्बंट, म्हणजे जेव्हा आपल्याला जर उजव्या साईडला ॲक्सेस करायचं असेल तर आपण ही पोझिशन देतो. त्याशिवाय काही स्पेशल पोझिशन्स आहेत. अशी जी पोझिशन आहे त्याला म्हणतात फ्लावर्स पोझिशन, अशी जी पोझिशन आहे त्याला म्हणतात सेमी फ्लावर पोझिशन. जेव्हा डोकं खाली आणि पाय वर असतात याप्रमाणे, याला म्हणतात ट्रेंडेलेनबर्ग्स पोझिशन. आणि या उलट जेव्हा डोकं वर आणि पाय खाली असतात तर याला म्हणतात रिव्हर्स ट्रेंडेलेनबर्ग पोझिशन. तर वेगवेगळ्या सर्जरीजमध्ये किंवा काही क्लिनिकल कंडिशन्समध्ये अशा पोझिशन दिल्या जातात. याशिवाय काही एक पोझिशन आहे lithotomy position, जेव्हा डिलिव्हरी होत असते त्यावेळेस ही पोझिशन पेशंटला दिली जाते. तर या झाल्या वेगवेगळ्या पोझिशन्स. आता आपण बघणार आहोत anatomical planes. तर आता हे जे anatomical planes आहे त्यांचे महत्त्व काय आहे, तर to identify and locate the position of patient's internal organs, म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे ऑर्गन्स आहेत ते वेगवेगळे कसे अरेंज केलेले आहे हे समजण्यासाठी या anatomical प्लेन्सचा उपयोग होतो. फॉर एक्झाम्पल, हा एक प्लेन आहे, आपल्या बॉडीला मधून कट केलेले आहे, तर याच्यातून आपल्याला हे समजतं की वेगवेगळे ऑर्गन्स जे आहे हे कसे अरेंज केलेले आहे. तर इथे बघा, इथे लिव्हर आहे, हा ॲओर्टा आहे, पॅनक्रियाज आहे, डिओडेनम आहे, रेक्टम आहे, युट्रस आहे, असे वेगवेगळे ऑर्गन्स वेगवेगळ्या सेक्शनमध्ये कसे अरेंज केलेले आहे हे आपल्याला पेन प्लेनवरून कळतं. त्याशिवाय आपल्या बॉडीच्या काही वेगवेगळे जे मुवमेंट्स असतात जे आपण पुढे आपल्याला येतीलच, ते डिस्क्राईब करण्यासाठी सुद्धा या प्लेन्सचा उपयोग होत असतो. तर हे प्लेन्स कोणते आहेत, तर त्याच्यातला जो पहिला प्लेन आहे त्याला म्हणायचं median plane or mid sagittal plane. A plane passing through the center of body dividing into two equal right and left half. म्हणजे हा हिरवा जर तुम्ही प्लेन बघितला तर हा काय करतो आहे, ह्या बॉडीला एक्झॅक्ट दोन हाफमध्ये डिवाइड करतो आहे, एक उजवी बाजू आणि एक डावी बाजू. तर याला म्हणायचं median plane or mid sagittal plane. तर हे प्लेन्स अधिक चांगले समजण्यासाठी मी काही व्हिडिओ तयार केलेले आहे, यामध्ये मी एका केळाचा उपयोग केलेला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ बघा, त्याच्यातून आम्हाला तुम्हाला समजेल की हा median plane काय असतो.
तर या व्हिडिओमध्ये हा चाकू जो आहे तो याला median प्लेनमध्ये या केळाला डिवाइड करत आहे. तर इकडे हा उजवा भाग झाला आणि हा झाला डावा भाग, तर याला म्हणायचं median plane. आता जो दुसरा प्लेन आहे त्याला म्हणायचं coronal plane. A plane at right angle to the median plane which divides the body into anterior and posterior half. म्हणजे हा जर प्लेन तुम्ही बघितला तर हा प्लेन काय करतोय, या बॉडीला एक पुढचा भाग आणि एक मागचा भाग अशा दोन प्लेनमध्ये डिवाइड करतो. तर याला म्हणायचं coronal plane. तर आपण व्हिडिओवरून हा प्लेन अजून जास्ती चांगला समजून घेऊ. तर आता बघा मी चाकूनी कसा कापतो या केळाला, याच्यातून तुम्हाला समजेल की coronal plane काय आहे. तर आता बघा इकडे हा एक पुढचा भाग झाला आहे केळाचा आणि हा मागचा भाग झाला आहे, तर याला म्हणायचं coronal plane. आता आपण पुढचा प्लेन बघूया, त्याला म्हणतात ट्रान्सवर्स प्लेन. हा जर प्लेन तुम्ही बघितला तर याला म्हणायचं ट्रान्सवर्स प्लेन. तो हा प्लेन काय करतो, it divides body into upper and lower half, म्हणजे वरचा भाग आणि खालचा भाग, तर याला म्हणायचं ट्रान्सवर्स प्लेन. तर पुन्हा आपण व्हिडिओ बघू. आता बघा ह्या केळाला कसं कापला गेलेला आहे, तर एक वरचा भाग झाला आहे आणि एक खालचा भाग झाला आहे, तर याला म्हणायचं ट्रान्सवर्स प्लेन. याशिवाय एक अजून प्लेन असतो, तो या डायग्राममध्ये दिलेला नाही आहे, त्याला म्हणायचं sagittal plane. तर हा sagittal plane काय आहे ते आपण आता बघू. तर sagittal plane काय आहे, हा median plane सारखाच आहे, पण हा काय करतो की बॉडीला अनइक्वल हाफमध्ये डिवाइड कर अनइक्वल पार्ट्समध्ये डिवाइड करतो. म्हणजे उजवा किंवा डावा भाग जो आहे तो दुसऱ्या भागापेक्षा मोठा होऊ शकतो. तर याला म्हणायचं नुसतं याला sagittal plane मला म्हणायचं. हा जो प्लेन आहे तो आहे मीडियन sagittal plane, जो एक्झॅक्टली मधून जातो, पण जो आजूबाजूनी जातो त्याला म्हणायचं sagittal plane. तर या व्हिडिओवरून तुम्हाला हा प्लेन अजून जास्ती समजेल. तर आता बघा इथे काय होत आहे की या चाकूनी हा केळं कापलेला आहे, पण अनइक्वल भाग झाले आहे. हा जो भाग आहे डाव्या साईडचा हा मोठा झाला आहे आणि उजव्या साईडचा छोटा झाला आहे. किंवा तुम्ही असंही कापू शकता की उजव्या साईडचा भाग मोठा आणि डाव्या साईडचा छोटा, तर तो सुद्धा sagittal प्लेनच होईल. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्लेन्स आणि anatomy आणि वेगवेगळ्या ज्या पोझिशन्स आहेत त्या बघितल्या. आणि आता पुढे येणार आहेत anatomical टर्मिनॉलॉजीज, पण ते आपण या व्हिडिओमध्ये नाही बघणार आहोत, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या anatomical टर्मिनॉलॉजीज ज्या आहेत त्या समजून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि या चॅनलवर जर आपण पहिल्यांदा आले असाल तर याला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तिथे आपण वेगवेगळ्या anatomical टर्मिनॉलॉजीज बघणार आहोत. तर तोपर्यंत thank you.